श्री वेताळेश्वर शिक्षण संस्था संचालित लातूर कॉलेज ऑफ फिजिओथेरपी
आणि Rajiv Gandhi institute of polytechnic, Latur.
या सर्व कोर्सेसमध्ये दोन हजार चोवीस पंचवीस करता प्रवेश सुरू.
अकरावी बारावी नंतर physio
G N M nursing, B C A, B pharmacy आणि दहावी नंतर पॉलिटेक्निक मध्ये artificial intelligence, computer, electrical, civil.
D pharmacy, M pharmacy I T, mechanical, अकरावी बारावी ज्युनियर सायन्स कॉलेजमध्ये नीट आणि जे डबल ची तयारी.
अशा वर्गांमध्ये प्रवेश घेण्यासाठी संपर्क करा नऊशे चाळीस तीनशे एकोणनव्वद शून्य तीन बहात्तर.
अठ्ठ्याण्णव साठ सत्याहत्तर एकाहत्तर शून्य पाच.
पत्ता S V S S educational campus, Basaveshwar Chowk, Katpur road, Latur.
भारतीय स्वातंत्र्याच्या गौरवशाली पर्वानिमित्त जनतेच्या मनात स्वातंत्र्य लढ्याच्या स्मृती तेवत राहाव्यात व देशभक्तीची जाज्वल भावना कायमस्वरूपी मनात राहावी, यासाठी नऊ ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत हर घर तिरंगा अभियान राबविण्यात येत आहे. लातूर येथे आयोजित तिरंगा यात्रा उपक्रमाने या अभियानाला सुरुवात झाली. या अभियानामध्ये विविध उपक्रमांचे आयोजन केले जाणार असून लातूर जिल्हावासियांनी या उपक्रमांमध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी होण्याचे आवाहन जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी यावेळी केले.